नमस्कार, my Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज मी आपल्यासोबत शेअर करणार आहे अत्यंत टेस्टी अशी स्नॅक्सची रेसिपी, जी वरून कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट अशी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स्नॅक्स बनवण्यासाठी येथे मी घेतलेले आहेत 2 बटाटे. हे उकडलेले बटाटे आहेत. हे बटाटे इथे अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे आहेत. यामध्ये बटाट्यांची गुठळी राहता कामा नये. तर हे पहा, अशा पद्धतीने हे बटाटे इथे मॅश करून घेतले आहेत. तर इथे आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घातले आहे. यामध्ये आता घालूया पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे. हे आता चांगले तडतडू द्यायचे आहे. यानंतर यामध्ये घालूया अर्धा चमचा लसूण पेस्ट. हे आता व्यवस्थित परतून घेऊ. यानंतर यामध्ये घालूया बारीक चिरून घेतलेल्या 3 हिरव्या मिरच्या. हे आता थोडेसे हलवून घेऊ. त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरते मीठ. हे मीठ यामध्ये चांगले मिक्स करून घेऊ. यानंतर यामध्ये घालूया मॅश केलेला बटाटा. आता हा बटाटा मिक्स करत करत चांगला परतून घ्यायचा आहे. हा बटाटा इथे चांगला दाबत दाबत मिक्स करून घ्यायचा आहे, कारण जर गुठळी राहिली असेल तर ती यामुळे निघून जाणार आहे. यानंतर घालूया कोथिंबीर. कोथिंबीरीमुळे या मसाल्याला टेस्ट अगदी छान येते. आता हा मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. येथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. हे 2 ते 3 मिनिटेच परतून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त परतून घ्यायचं नाहीये. यानंतर यामध्ये घालूया भाजून घेतलेले जिऱ्याची अर्धा चमचा पावडर. यामुळेही याची टेस्ट अगदी छान लागते. हे आता चांगले मिक्स करून घेऊ. बटाट्याचा हा मसाला आता तयार झाला आहे. तो आता थंड करायला बाजूला ठेवून देऊ. येथे ब्राऊन ब्रेडच्या 2 स्लाइस घेतल्या आहेत. आपल्याला हवे असल्यास व्हाईट ब्रेडसुद्धा घेऊ शकता. या ब्रेडवर आता तयार केलेला हा बटाट्याचा मसाला पसरवून घ्यायचा आहे. दोन्हीही स्लाइसवर एकसारखा हा मसाला पसरवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही स्लाइसवर हा ब्रेडचा मसाला पसरवून झाला आहे. या ब्रेडला आता मधोमध कट करून घ्यायचे आहे आणि एका ब्रेडचे 4 तुकडे करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने एका ब्रेडचे 4 तुकडे आणि 2 ब्रेडचे 8 तुकडे करून झाले आहेत.
यानंतर पुढची तयारी करून घेऊया. येथे एक वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून मैदा घातला आहे. आपल्याला हवे असल्यास आपण कॉर्नफ्लोअरसुद्धा घालू शकता. येथे मी मैदा घेतला आहे. या मैद्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. यामध्ये एकदम पाणी घालायचे नाही, थोडे थोडे करत पाणी घालून याचे पातळसर घोळ तयार करून घ्यायचा आहे. जास्त घट्ट करायचं नाही आहे, हे थोडंसं पातळच ठेवायचं आहे. हवे असल्यास तुम्ही गाळूनही घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने याची स्लरी तयार करून घेतला आहे. तुम्हाला जर वाटत असेल यामध्ये गाठी राहिल्या तर तुम्ही गाळून घेऊ शकता. आता हे बाजूला ठेवून देऊ. येथे मी 2 स्लाइसचे ब्रेड क्रम्स तयार करून घेतले आहेत. आता ही स्लरी पण इथे बाजूला ठेवून घेतली आहे. यामध्ये हा ब्रेडचा एक एक तुकडा बुडवायचा आहे आणि नंतर ब्रेड क्रम्समध्ये बुडवून तो घोळवून घ्यायचा आहे. या पद्धतीने ब्रेडला सर्व बाजूने ब्रेड क्रम्सचे कोटिंग करून घ्यायचे आहे. असे 8ही पीस आता इथे रेडी झाले आहेत. फ्राय पॅन गॅसवर गरम करायला ठेवला आहे. यामध्ये आता तेल घालूया. ब्रेडचे तुकडे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत, त्यामुळे मी तेवढेच तेल इथे घातले आहे. जास्त तेलात तळले तर ते फाटू शकतात आणि यातला मसालाही बाहेर येऊ शकतो. हे तुकडे हळूहळू तेलामध्ये सोडूया. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि आता हे गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन कलर आला की मग हे काढून घ्यायचे आहे. मस्त कलर आता याला आला आहे. गोल्डन ब्राऊन कलर आता याला आला आहे. हे आता काढून घेऊया. अशा पद्धतीने सर्व पीसेस तळून घेतले आहेत. हे पहा, ब्रेड आलूचा नाश्ता आता इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर, कुरकुरीत आणि छान नाश्ता इथे तयार झालेला आहे. लहान मुलांना टिफिनमध्ये आणि नाश्त्यासाठी तुम्ही हे करू शकता. येथे एक पीस मी कट करून दाखवत आहे. बाहेरून क्रिस्पी आणि आतून अगदी मऊ असा हा नाश्ता इथे तयार झाला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. Thank you.